नित्यनेम विधी म्हणजे देवाच्या मुखातील मंत्रांचा समूह आहे. हे दैवी मंत्र शिवअवतारी जगद्गुरु जनार्दन स्वामींनी अनेक ग्रंथ जसे चारही वेद, भागवत, शिवपुराण, विष्णुपुराण, गायत्री पुराण, चंद्रकांत अशा अनेक ग्रंथांचा अभ्यास करून त्यातून निवडून काढले आहे. दुधावर साय जशी असते तसे या सर्व ग्रंथातील सार परमपूज्य बाबाजींनी विधीमध्ये घेतला आहे. या विधीचे अनन्यसाधारण महत्त्व परमपूज्य बाबाजी सांगतात. विधी संदर्भातील जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या अमृतवाणीतील काही वाक्य आपण समजून घेतली पाहिजे. त्या वाक्यांवरच विश्वास ठेवून विधीचे अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला समजेल. गुरुवाक्य सदा सत्यम म्हणून परमपूज्य बाबाजी म्हणायचे, ज्याच्या मुखी विधी जाण तोची खरा पुण्यवान, तोची खरा भाग्यवान. म्हणजेच ज्याच्यापाशी पुण्य असेल तोच या विधीचा महिमा जाणेल. बाबाजी म्हणायचे, ज्याच्याकडं पैसा आहे तो सोनं घेईल व ज्याच्याकडं पुण्य आहे तोच या विधीचा महिमा जाणेल. विधी ही ईश्वरी लीला आहे. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, संत एकनाथ महाराजांनी भागवत हा ग्रंथ लिहिला, तसेच तुकाराम महाराजांनी गाथा आपल्याला दिली, त्याचप्रमाणे परमपूज्य बाबाजींनी समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी विधिरूपी अमृत आपल्या सर्वांना दिले आहे. श्री बाबाजी म्हणायचे, बाबा जरी गेले तरी बाबांनी तुमचा पाया करून ठेवला आहे, पण विधी घ्या. बरं का, जो नित्यनेमाने विधी करेल त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. ज्याच्या मुखामध्ये विधी आहे तेथे भूतबाधा, पिशाच, शाकिनी, डाकिनी कुणीही येऊ शकत नाही. बाबाजी हे देखील म्हणायचे, ज्याने विधीचा त्याग केला तेथे कलीचा प्रभाव दिसेल. म्हणजेच विधी नित्यनेमाने केल्यास कलीचे दुर्गुण आपल्यामध्ये येणार नाहीत व आपल्याला नेहमी सद्बुद्धी प्राप्त होईल. विधी फार गहन आहे, फलद्रूप आहे, तिचा अंत लागणार नाही, हे शब्द परमपूज्य बाबाजींचे आहेत. अशा पवित्र विधिपाठाचे जे फायदे आपल्याला मिळतात ते आता आपण इथं जाणून घेऊया. विधी ही आपली सुरक्षा कवच असून श्री बाबाजी विधीच्या रूपाने आपले रक्षण करत असतात. आसुरी शक्तींपासून रक्षण, अवेळी मृत्यूपासून रक्षण, विषबाधेपासून रक्षण, तसेच अनेक जन्मातील पापांचा नाश या विधिपाठामुळे होतो.
आपल्या पुण्याची वाढ होत असते. पुण्य वाढल्यामुळे आपल्या इच्छित मनोकामना देखील पूर्ण होतात. मंत्रांचा आपल्या आरोग्यावर खूप चांगला परिणाम होत असतो, हे आज विज्ञानाने सुद्धा सिद्ध केले आहे. भक्ती मार्गामध्ये वेगाने पुढे जायचे असल्यास पहाटे पाच वाजता नित्य नेमाने हा विधिपाठ करावा. कारण म्हटले आहे, नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. नित्य नेम करणाऱ्या व्यक्तीजवळच भगवंत राहत असतात. आजच आपण संकल्प करूया की दररोज मी पहाटे पाच वाजता विधिपाठ करणार व माझं जीवन आनंदी आणि सुखमय बनवणार. जय बाबाजी.